कसा वळेल?
हो ना, आम्ही लगेच तलाठी ऑफिसला गेलो, सगळे रेकॉर्ड तपासून पाहिले.
हो, पण त्यांची जागा कुठं, आमची जागा कुठं? हा तर
पाटील, असं होतं कधी कधी, जमीन एकाची नावावर एकाच्या. काय
हो मग
पाटील, तर आम्हाला असं वाटतं, तर तुम्हाला माहितच आहे किती वर्ष झाली रामदादा जमीन ते करीत आलाय.
मग माहीत कसं नाही?
तर पाटील, आम्हाला असं वाटतं की त्यांची जमीन तुम्ही त्यांच्या नावावर करून द्यावी. त्याचा जो काही खर्च होईल ते रामदादा करतील.
हो, मी करीन करीन. आता तुम्ही म्हणता राम्याची सगळी जमीन माझ्या नावावर नाही का? तर मग आता माझी जमीन कोणाच्या नावावर होतं बघायला नको का?
पाटील, तुमचं तर जमिनीचं फार मोठं खातं आहे.
म्हणजे ते आम्ही चोरून घेतलं का गुरुजी?
असं नाही पाटील, रामदादाची जमीन सोडून बरीच जमीन तुमच्या नावावर आहे.
म्हणजे अख्ख्या गावाची जमीन माझ्या नावावर?
पाटील, तुम्ही माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ लावता पाटील.
आता तुम्हीच तर बोललं माझी नावावर बरीच जमीन होती. हा गुरुजी, आमच्या वावरालाही कमालाची इष्ट आहे, पुरा लुबाडून घेतली. हा
छे छे, आम्ही असं कधी बोलतो की तुम्ही लुबाडून घेतली? पाटील, ती जमीन चुकून नजर चुकीनं आली असेल तुमच्या नावावर.
नजर चूक कोणाची, तुमची का माझी? हा
हो पाटील, त्या समजा जाऊ द्या, पुढे काय करायचं ते बोला.
म्हणजे दम देता का तू काका? हा, तुझ्या पोरीच्या लग्नात मी कन्यादान केला, विसरलास का?
त्याच्या बदल्यात 5 वर्ष इरीची माती लावायला दिली तुला.
ए तू काका,
तुका काका, तू काका.
पाटील, तुम्ही समजदार माणसं आहात, जरा सामोपचाराने घ्या. त्या बिचारा रामदादाची तेवढीच भात जमीन आहे हो.
विचारा, अरे हा जाम राग त्यांना. हा, याची बायको लई कायदा शिकवत होती ना मला, तिला बरं शिकवला होता कायदा. हा, अरे उभे गावात आजपर्यंत त्यांची बाई माणूस माझ्या समोर उभी नाही राहिली, पण याची बायको माझ्याच पोराच्या थोबारात बरोबर मलाच कायदा शिकवत होती. अरे शिकवत होती का नाही? हा, अरे बायको ताब्यात ना तुझ्या बापाच्या टायमाला आलास तरी कशाला? जा जा, जाऊन जीव देता कुठेतरी.
रामदादा झाला. रामा रामा थांब. अहो पाटील, जिथे गाव आहे तिथे लहानपणाची भांडणं होत असतात हो.
त्या समजा खरा गुरुजी, तुम्ही आम्हाला कायदा शिकवीत असेल ना, तर आम्हाला बी कायदा केलता.
आमच्या जमिनीच
याच्या बायकोनी माझी थोबारी नेली ना, हात टाकलं आणि यांच्या काळजाला घात घातला त्या.
उतरायला बघ, त्याच्यामुळे मी मार खाल्ला.
मी बघ तेव्हा मला करेल ना, तेव्हा मग मी त्याला मारेल.
12 एके 12, 12 दुनी 24, 12 त्रिक 36, 12 चौक
घेऊन घे ना.
12 एके 12, 12 दुनी 24, 12 त्रिक 36, 12 चौक
वाईट वाईट काळी कलो की बराबर सफेद राउंड की काळी कलो.
चप्पल दे. मम्मी, चप्पल दे.
ऑफिस मध्ये
काम करू, काम करू. क्या बाई, क्या बाई?
हॅलो काकी. आणि
काय झालं हो? असं गप करा बसलाय?
म्हणजे आपली जमीन पाटलाच्या नावाने निघली का?
हं? पाटलाचे नाव निघले? मग तो पाटील का बोलला?
तर काय बोलाल तो? तुला काय गरज होती त्या दिवशी त्या पाटलाच्या पोराशी भांडायची?
अहो, पण तो आपल्या सुनेला.
अगं पण काय गरज होती? तुम्ही आजपर्यंत माझं नाव सांगू लागले, तुझा त्याच खरा. आता जर ते पाटलाने आपली जमीन आपल्याला परत नाही दिली तर काय करायचं आपण? सांग ना, काय करायचं? आपले पोरांचं शिक्षण कलन करायचं आपण? सांग ना, कलन करायचं आपण? काय आपली जवळ
बाबा.
आपल्या पोरीचं लगीन कलन करायचा?
हा कट मारला ना रे.
हा, आता परत.
ही कायची पाली आले बाय माझ्यावर,
अहो, असं का बोलताय?
पागल असला टाइम
ही कायची पाली आले माझ्यावर,
बाबा, अहो, सगळ्यांनी.
हा का?
ही कायची पाली.